नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या Tuition vlogमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. चला तर बघूया आज मी कोणाला काय काय
काय करतेस?
मी सायन्स करते.
अभ्यास दिला आहे.
काय सायन्स?
आता असं नंबर वन करून तू क्लास टेस्ट येणार आहे.
कधी आहे क्लास टेस्ट?
अठरा.
घेऊ ओरल सगळी?
म्हणजे आता स्टार्ट केलं.
अठरा तारखेला वेळ आहे ना पण?
हां.
हं, ठीक आहे. हे बघ, तुला मी या स्पेलिंग दिले आहेत. हां, आता सध्या स्पेलिंग नको, फक्त एवढं लक्षात ठेव की हा काय आहे. सांग लवकर काय आहे. अगं सांग, आता सांगितलेलं ना. हां बोल, बरोबर आहे, बोल. ट्रायंगल. हां, दहा वेळा रिपीट कर, ट्रायंगल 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 असं रिपीट केलंस ना तर येणार. इकडे तिकडे बघितलं तर तुला येणार नाही. बघू तुझा पेपर झाला शिवांश? सेवन. अजून एक येणार ना? टेन होण्यासाठी किती पाहिजे? अजून एक पाळ लागणार ना? Four nine five eight. Very good Shivansh, हुशार आहे एकदम ना शिवांश. तुझी ओरल घ्यायची ना? ठीक आहे, घेते पाच मिनटं. चल आन्सर लिहायला सुरू करा. चला बस झालं टाइमपास, जेवढे येतात तेवढे. डायग्राम वगैरे झाली? अजून सगळं वाटतं की हे आलं नाही, येत नाही, ते येत नाही, असं काय आहे नक्की?
टीचर ने रिवीजन क्वेश्चन आंसर्स दिया था.
गुड, मॅथ करतेस. न बघता लिहिलंस? हां बोल. At a distance.
At a distance. He could not not
He could see the monster at a distance. एवढी प्रॅक्टिस केलीस तू पण अजूनही येत नाहीये. वाच, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत वाच, टाइमपास नकोय मला, कळलं? चल आता तुझा paper. Now it's your turn. They notebook दे, दुसरी ट्युशनची दे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, काही माझे स्टुडंट्स आहेत त्यांना वाचता येत नाही, रीडिंग ना मराठी व्यवस्थित येत ना इंग्लिश येत. मग आता एक्झामला हे मध्येच जॉईन झालेले आहेत काही काही स्टुडंट्स जे आहेत. तर मग मी काय करते, त्यांना ट्रू आणि फॉल्स कसं लक्षात ठेवायचं किंवा मॅच the following जे इझी इझी आहे ते रट्टा मारूनच घेते सध्या, कारण की त्यांना असं ओरली सांगता येतं पण पटकन लिहिता वगैरे येत नाही, म्हणून मग मी रट्टा मारून घेते सध्या. नंतर मग मी त्यांना परत फोनिक्स वगैरे शिकवून प्रॉपर त्यांना रीडिंग येण्यासाठी प्रयत्न करणार आहे. तर ही श्रीजा आहे येलो ड्रेसमध्ये, तर तिचं पण तेच झालेलं, म्हणजे कलरफुल ॲनिमल कोण आहे, तर पिकॉक लिहायचं होतं. तर ते तिला ती स्पेलिंग म्हणजे ते बायहार्ट केलेली पण ती विसरून गेलेली. त्याच्यामुळे मग तिला मी थोडंसं मारलेलं, म्हणजे बरंचसं तिला येत नव्हतं, त्याच्यामुळे मी तिला मारलेलं आणि मग ती रडत होती थोडी. तर मग तिला थोडंसं परत हसवण्यासाठी म्हणा किंवा तिचा मूड फ्रेश करण्यासाठी परत मी तिला थोडंसं जवळ घेतलं आणि नंतर मग तिने मग जेवढं जेवढं तिला येतं तेवढं तिने लिहून दाखवलं. ॲटलिस्ट ती पास तरी होऊ शकते. म्हणजे तिला येतं पण माहीत नाही काय, कधी कधी मुलांचं ना असं विसरायला होतं. ते मोबाईल वगैरे पण बघतात ना मुलं, मोबाईल बघतात, टी व्ही बघतात, त्याच्यामुळे पाठ केलेलंसुद्धा हल्ली विसरायला लागले. तर तुम्ही पण जर तुमच्या मुलांना असं मोबाईल वगैरे देत असाल तर खरंच नका देऊ, त्याच्यामुळे ना खूप मुलांचा लॉस होतो आहे. तो आत्ता दिसून नाही येणार, तो काही वर्षांनी तुम्हाला नक्कीच दिसून येईल. म्हणून मोबाईलचं प्रमाण, टी व्हीचं प्रमाण हे खूप कमी असायला हवं. तर आता तुम्ही बघू शकता मी काय करते, तर पुस्तकं लावते. एक मुलाची नोटबुक भेटत नव्हती, ती शोधण्यासाठी मी सगळे कप्पे काढले. हे माझ्याकडे खूप सारे असे मॅथ्सचे वगैरे बुक्स आहेत. म्हणजे मग काय होतं, म्हणजे ॲज अ मी टीचर स्कूलवर जॉब करायची तर आम्हाला स्पेसिमन कॉपी द्यायचे, तर मग ते बुक मी सगळे जपून ठेवलेले आहेत. आणि कधी कधी स्टुडंट्सचे पण असतात ना, ते ते लोकं पण मला आणून देतात. म्हणजे मग मुलांना शिकवण्यासाठी मला ना त्याचा खूप उपयोग होतो. कधी प्रॅक्टिसला मॅथ्सचे सम द्यायचे असतील तर एक्स्ट्रा, तर ते मी त्या बुक्समधून त्यांना देते. तर ह्यांचा आता सी बी एस सीचा पेपर आहे, तर मग त्यांचं त्यांचं ते काम करत होते. आणि तुम्हाला जसं माहिती आहे, मी हल्ली अडीच वाजता स्टुडंट्सना बोलवते. म्हणजे जे सी बी एस सीचे सिक्स सेवन एटचे आहेत ते आणि स्टेट बोर्डचे सेवन एटचे, तर ह्यांना मी लवकर बोलवते, जेणेकरून मला थोडंसं संध्याकाळी लवकर घरी जाता येईल, म्हणजे ॲटलिस्ट आठपर्यंत तरी घरी जाता येईल आणि ह्यांनासुद्धा मला चांगला वेळ देता येईल. कारण एकाच वेळी सगळ्या मुलांना बोलवलं तर थोडंसं जमलिंग होतं आणि सगळ्यांचं प्रॉपर शिकवून वगैरे होत नाही, म्हणून मी त्यांना दुपारी बोलवते. तर आता पुढचं तुम्हीच बघा कोणाला काय काय काम दिलं आहे ते.
काय करतोय शौर्य?
मी मराठीचं वाचतोय. मी मराठी नाही.
एक्झाम आहे ना तुझी?
हा, एक्झाम. हिंदी करते मी. सायन्स करते.
दाखव. तो अभी तक वही कर रहा है. तू अंदर चल, आतमध्ये चल, घेते मी.
उसको दिखाया ना, लेकिन
ठीक है, हाँ.
Teacher new student hi करो रे, हाय करो टीचर.
new स्टुडंट हाय कर.
ये देखो ऋत्विक ने किया. एक क्लैप करो, चलो क्लैप करो.
वाव.
ए ये एक क्वेश्चन है ना, देखो अभी तुम्हारा ऑब्जेक्टिव वो सब हुआ है, जो स्पेलिंग रॉन्ग हुआ है वो मैंने यहाँ पे लिख के दिया है. हाँ, ते पटापट पटापट लिहायचे आणि वाचून वाचून लिहायचे आणि क्वेश्चन आन्सर एवढे मला लिहून दाखवायचे. कळलं? तुझा पेपर अजून नाही झालाय. काय खातेस तू? दाखव, आकर दाखव. खाल्लंस ना काहीतरी? खाल्लं की तुमचं लक्ष त्याच्याकडेच राहतं, म्हणून खायचं नाही सांगते मी. आता अर्ध लक्ष तोंडाकडे असणार. ते पटापट संपवायचं आणि हे करायचं.
टीचर हा
हा, खा खा, मग तुला. हा, मग खा, खाऊन घे.
झालं, खाऊन झालं त्याचं, संपलं.
अच्छा, संपला खाऊन. हा, मग हे पेपर सॉल्व कर. हे बंद कर, जेवढं येतं तेवढं कर. टीचर, इसे ना मैंने ये लिख के दिया है, मैथ का ये सॉल्व कर रही है, बाद में फिर चेक करो.
हम्म.
येस. नाही, अजून नाही करायचं. अरे हा, मिक्स नंबर आहे, मिक्स नंबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. इसका ओरल दिया टीचर?
हाँ, ऑब्जेक्टिव से फक्त.
ऑब्जेक्टिव्ह हुआ ना?
हाँ.
क्वेश्चन आन्सर जेवढे येत आहेत तेवढे कर पटापट. जे नाही येतात ते मग बाहेर करायचे. इसका ऑब्जेक्टिव चेक हुआ?
इसका इसका नहीं.
हाँ, गीतिका का कब दिखाएगी? पेपर नहीं दिया तुझे? हाँ, पेपर देती हूँ.
तू क्या कर रहा है? एग्जाम है ना?
कितना हुआ ऋत्विक? ठीक है ना बेटा, ये नहीं आ रहा तो ये छोड़ दो. कौन सा आ रहा है इसमें से? याद करो, not a non living thing. इसमें से कौन सा नॉन लिविंग थिंग नहीं है? सोचो. प्लेट तो लिविंग, नॉन लिविंग है. हाँ, क्या आएगा? Not a non living thing. ये तो नॉन लिविंग थिंग है ना? कौन नहीं है? टॉर्टोइज नहीं है. समझ में आ रहा है? ग्रेप का याद करो, ग्रेप का क्या बोला था मैंने? ग्रेप कौन सा प्लांट है? क्लाइंबर है ना? वीक प्लांट कौन सा है? वाटरमेलन. तो थोड़ा सा तुम ना याद नहीं कर रहे बेटा, याद करो, याद करोगे तो आएगा. अभी इतना हार्ड था तो तुमने सब किया.
टीचर ओरल ओरल
मी ओरल लगेच नाही घेणार.
झाली.
हां.
आत्ताच केले बाहेर.
मी काय म्हणते, तू क्वेश्चन आंसर करा दे. ऋत्विक ने ना किया बहुत अच्छे से. दिखा पेपर कितना किया. जो नहीं आ रहा है वो पढ़ो फटाफट. चलो, जल्दी जल्दी करो. कब पेपर कंप्लीट होगा मॅडम? कधी होणार कंप्लीट? लवकर लवकर करायचं.
फर्स्ट झालं.
ओके. जीवेश, कधी होणार कंप्लीट पेपर?
पेपर.
तेच तेच राव, एक्झाम मी दिलेली येत आहे ना?
टीचरला
हां, जा. हां, जा.
पहले ये एक ना एक ही कंप्लीट करो. इधर देखो, E Y E S eyes, E Y E S eyes. तो पहले आईज की स्पेलिंग लिखो, वो बाय हार्ट करो. फिर आईज से हम क्या करते हैं देखते हैं, C S double E C, ऐसे फिर करो. ये सब एक साथ लिखोगे तो तुम्हारा बाय हार्ट कैसे होगा बता मुझे. ओ हीरो, समझा अभी कैसे लिखना है पक्का? आची मात्रा विजा चमकल्या. Don't make noise. तुझं किती झालं, किती बाकी आहे?
हे झालं.
साडेसात वाजता चेक करेल मी.
हे झालं.
हा, जे डाऊट आहे ते सोड तू, थोडा वेळ थांब. जेवढं आधी येते तेवढं कर. मी डाऊट क्लिअर झाल्याशिवाय घरी सोडणारच नाही तसंही. ठीक आहे, मम्मीला सांगेन मी फोन करून की मी घेऊन येईन म्हणून. येताना येतंय ना? वाटत नाही असं येतंय असं? येतंय की नाही? हां, लिही मग पटापट लिही. ओ हिरो, किती वेळ अजून लागणार आहे?
नाही, हे झालं.
Write down question fast. इसमें वाक्य बनाई है ना, खुद से बनाना है. ये ये सब क्यों पढ़ रहे हो? ये क्या लिखा है?
चिट्टी.
चिट्ठी. अभी चिट्ठी का समय नहीं है. हाँ, मतलब अभी चिट्ठी हम लोग नहीं भेजते, हम फोन पे बात करते हैं ना. ठीक है, करो. ओ मेरे हीरो, जल्दी जल्दी करना. लवकर लवकर करायचं बाळा, एवढा टाइम काय? बसून लिही नीट. ऑब्जेक्टिव का ओरल हुआ? रुको रुको रुको, वो बच्चे को जाने दो फिर. इसमें भी कुछ रिवीजन दिया था टीचर ने स्कूल से? नहीं दिया? टिक the correct option नहीं पूछा है ना अभी तक टीचर ने? वो करो बाय हार्ट. झाला तुझा पेपर? त्यातलं काय वाचतेस तू? कशाला ते येणार आहे का एक्झामला? ते घरी जाऊन वाच, आधी मला पेपर कंप्लीट पाहिजे. तू किती वेळ थांबणार आहे? किती वाजता आली आहेस? हां, सात वाजता जा. त्याला बाहेर बोलवलेलं मी, बाहेर गेला नाही माझ्याकडे. चॅप्टर येतो, मार खाईल ना. हाँ, ये इसका ओरल हुआ सब? क्या चल रहा है इसका? जरा वो दोनों है ना चंगू मंगू सेंट मेरी वाले, उनको जरा देख. हाँ, ठीक है.